नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र. आपण सगळे पाहता आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत छाया कदम आणि उपेंद्र लिमये स्टारर Sa La Te Sa La Na Te या चित्रपटाबद्दल पूर्णपणे डिटेलमध्ये बोलणार आहोत. तर शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चित्रपटाच्या कथेबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्र माझा नावाच्या एक न्यूज चॅनलचा एक रिपोर्टर असतो तेजस देशमुख. त्याचा अचानक ॲक्सिडेंट होतो आणि तो ॲक्सिडेंट इतका भयानक असतो की तो अक्षरशः त्याच्या जीवावरती बेततो. ज्या रिपोर्टरचा ॲक्सिडेंट झालेला असतो तो चंद्रपूर भागातला एक सगळ्यात मोठा आणि नावाजलेला रिपोर्टर असतो. त्यामुळे पोलीससुद्धा त्याच्या झालेल्या ॲक्सिडेंट मागे किंवा झालेल्या अपघातामागे काही कॉन्स्पिरसी आहे का हे चेक करण्यासाठी शेवटपर्यंत होईल तेवढा प्रयत्न करून ती केस सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतात. आणि सोबतच चित्रपटामध्ये एक प्रश्नाच्या मागे संपूर्ण वेळ लागलेला असतो, तो म्हणजे एक व्हिडिओ. आता तो व्हिडिओ कुठला, त्या व्हिडिओमध्ये काय आणि तो व्हिडिओ नेमका आहे कसला, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला हा चित्रपट बघावा लागेल. चित्रपटाच्या फर्स्ट हाफबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, चित्रपटाचा फर्स्ट हाफ हा बिअरेबल आहे, तुम्ही बऱ्यापैकी एन्जॉय करू शकता. कारण चित्रपटाच्या फर्स्ट हाफमध्ये आपल्याला दिसतं की तेजस देशमुख त्या भागातला एक चांगला रिपोर्टर बनण्याचा जो प्रवास आहे तो प्रवास आपल्याला थोड्या थोड्या क्षणांच्या रूपात दाखवला जातो. त्याचा पास्टमध्ये काय घडलं होतं, कशा प्रकारे तो स्ट्रगल करून वरती आला, त्यासोबतच चित्रपटात इन्व्हेस्टिगेशनसुद्धा चालू असतं. त्यामुळे काय होतं की फर्स्ट हाफ ना हा प्रकारे एंटरटेन करतो. तर सेकंड हाफबद्दल बोलायचं झालं तर चित्रपट हा तेजसच्या पास्टबद्दल आणि प्रेझेंटमध्ये चालू असलेल्या इन्व्हेस्टिगेशनवर पूर्णपणे फोकस करतो, ज्यामुळे काय होतं ना की चित्रपट हा ताणल्यासारखा वाटतो. चित्रपटाचा ताडोबाशी तेवढा संबंध आहे जेवढा संबंध टायगर श्रॉफचा चांगल्या ॲक्टिंगशी, तो म्हणजे शून्य. तसं पाहिलं तर या चित्रपटाची थीम आपण जास्त करून तमिळ चित्रपटात बघितलेली आहे. जसं की एखादा बिझनेसमॅन सरकारमधल्या एका माणसाला हाताशी धरून एखादी जागा हडपतो आणि तसेच यासारखे बरेचसे गुन्हे करतो. हे सगळं किंवा अशाच टाईपमध्ये तिथे चित्रपटांमध्ये जास्त दाखवलं जातं. आणि विशेष करून आपण लक्ष दिलं तर ॲटली आणि पा रणजित सारख्या दिग्दर्शकांच्या चित्रपटात अशी थीम किंवा अशा अशा प्रकारची स्टोरी जास्त करून आपल्याला बघायला भेटते. पण तमिळ चित्रपटसृष्टीची झालेली दुर्दशा किंवा अवस्था बघतोच आहे, तर मला असं वाटतं की आपल्या मराठी दिग्दर्शकांनी सुद्धा त्यांच्याकडे बघून तो एक धडा घ्यायला हवा, जेणेकरून आपल्या मराठी चित्रपटसृष्टीची तशी अवस्था होणार नाही. तर चित्रपट सस्पेन्स टिकवून ठेवण्यात यशस्वी होतो की नाही, तर मी याचं उत्तर अशा प्रकारे देईल की चित्रपट हा नक्कीच यशस्वी होतो. शेवटपर्यंत तुम्हाला समजतच नाही किंवा तुम तुमची जाणून घेण्याची उत्सुकता ही नेहमी बनलेली असते की नेमकं काय असेल त्या व्हिडिओमध्ये किंवा असं कुठला असं कुठला राज लपवून ठेवला आहे की. आणि दुसरी गोष्ट अशी की चित्रपटात सब प्लॉट्स एवढे आहेत ना की तुम्हाला कन्फ्यूज करायला ते पुरेसे आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत तुम्हाला कळतच नाही किंवा तो ती जी उत्कंठा आहे ती शेवटपर्यंत ताणल्या जाते. तर परफॉर्मन्सेसबद्दल बोलायचं झालं तर चित्रपटात आपल्याला मुख्य भूमिकेत दिसतात साईकेत कामत, रिचा अग्निहोत्री, छाया कदम आणि उपेंद्र लिमये. सगळ्यांची कामं उत्तम आणि चांगली झालेली आहेत. विशेष करून साईकेत कामतने जो ग्रीडी आणि लालची असलेला एक रिपोर्टर किंवा एक मनुष्य साकारला आहे तो कुठेतरी तुमच्या मनाचा ठाव घेण्यात यशस्वी होतो. त्याच्यानंतर उपेंद्र लिमयेचं काम ॲज युज्युअल ते चांगलंच काम करतात. छाया कदम यांना तोड नाही, कुठेही कमी वाटत नाही ते बाई, एकदम एकदम म्हणजे तुम्ही विचार नाही करू शकत एवढं चांगलं काम करतात त्या. आणि रिचा अग्निहोत्रींबद्दल सांगायचं तर मी त्यांचं काम पहिल्यांदा बघतोय. मी साईकेत कामत आणि रिचा अग्निहोत्री यांचं काम पहिल्यांदा बघतोय, त्यामुळे मला ते बऱ्यापैकी चांगलेच वाटले. तर मित्रांनो, हा होता माझा Sa La Te Sa La Na Te या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबाबतीत तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा तुम्ही खाली व्यक्त करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात तर तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलला जाऊन चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.